नमस्कार शेतकरी बांधवांनो, sheti bhati या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण होळी या गावी आहोत, जे लातूरपासून एक 12 ते 13 किलोमीटरच्या अंतरावर होळी म्हणून एक गाव आहे. तिथं आपण आलेलो आहोत. एक ऊसाची जी जात आहे 10,001, जे आपण म्हणतो, परंपरागत लावली जाते, बरेच शेतकरी लावतात किंवा हे करतात. आज ऊसामध्ये बघितलं तर बरेच पॅटर्न आपल्याला आपण बघतो आणि हा पॅटर्न आहे, तो तो पॅटर्न आहे, शंभरी आपल्याला गाठायची आहे किंवा असे बरेच काही व्हिडिओ आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत राहतो. पण खरोखर एक वाखारण्याजोगा ऊस जो आपण म्हणू, तो ऊस आपण आज या ठिकाणी बघतोय, जे की सिंपल, जे की कुठलाही पॅटर्न न वापरता शेतकऱ्यांनी स्वतः आपल्या ह्याच्याप्रमाणे जास्तीचा खर्च न करता एक चांगल्या पद्धतीनं ऊस आणलेला आहे, म्हणून आपण हा व्हिडिओ बघतो आहे. हा व्हिडिओ बनवत असताना शेतकरी स्वतः आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की आपली लागवड किती तारखेची आहे आणि लागवडीच्या नंतर म्हणजे सुरुवातीला बेसल काय टाकला होता का, त्याच्यानंतर काय आंतरमशागत कुठल्या पद्धतीने केली होती, ह्या सगळ्या गोष्टी. कारण बघत असताना ऊस बरेच आपण पाहतो मित्रांनो. आज तारीख आहे 4 जून 2025 आणि ऊसाच्या लागवडी ह्या जवळपास नोव्हेंबर आणि ऑक्टोबर, डिसेंबर ह्या महिन्यामध्ये झालेल्या आहेत.
जून.
त्या जर लागवडी बघत असताना किंवा तो ऊस बघत असताना ह्या ऊसामध्ये जो फरक जाणवतोय तो फरक कशामुळे आहे किंवा त्यांनी काय नेमकं, बरेच आपण पॅटर्न बघतो, ह्याचा ऊस असा आला ते बघत राहतो, तरी साध्या सोप्या पद्धतीमध्ये शेतकरी बांधवांनी काय केलेलं आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
मी जयप्रकाश होळीकर. मी महावितरणमध्ये सर्व्हिसला होतो. निवृत्त झाल्यानंतर मी शेती व्यवसायात दरेकर साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच शेती करतोय आणि यावर्षी मी जवळपास 10 एकर ऊस लावलेला आहे.
10 एकर ऊस लावलेला आहे सर.
10 एकर.
10 एकर ऊसाची लागवड कुठल्या महिन्यामध्ये आपण केली?
ऊसाची लागवड माझी तसं नोव्हेंबरच्या 27 तारखेला सुरुवात केली, पण फर्स्ट वीकमध्ये, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये माझी पूर्ण लागवड होऊन गेली.
पूर्ण लागवड.
हो.
जात कुठली निवडली आपण?
10,001.
10,001 ही जात निवडली.
हो.
आपण सर ऐकतो बरेच बाजारात असे पॅटर्न आहेत, तसे पॅटर्न आहेत, आपण एवढ्या पद्धतीनं, पण आजच्या तारखेमध्ये जर आपण बघितलं, जर समजा तुम्ही म्हणताय की डिसेंबरच्या महिन्यामध्ये सुरुवातीला लागवड झालेली आहे, म्हणजे जानेवारी, फरवरी, मार्च, एप्रिल, म्हणजे 4 ते 5 महिन्याच्या कार्यकाळामध्ये हा ऊस आपण बघतोय.
हो.
10,001 असताना 10,001चा पेराचा अंतर खूप छोटा असताना सुद्धा पेराचा अंतर खूप मोठा पडलेला, साईज चांगली आहे, फुटव्याची संख्या चांगली झालेली आहे.
हो.
आपण पानाचा जो हे बघू शकतो तो 4 फुटाचा रुंद आहे.
हो.
ह्या गोष्टीसाठी बरंच परिश्रम सांगतात किंवा बऱ्याच काही गोष्टी वाहपो केला जातो की हे केलेलं आहे म्हणून असं झालेलं आहे, ते केलेलं आहे म्हणून असं झालेलं आहे. हे सुरुवातीपासून याला काय तुम्ही म्हणजे कुठल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे की ह्या पद्धतीचं तुम्ही ऊस आणलेला आहे?
सुरुवातीला 5 फुटाची मी सरी सोडली.
हा सर.
5 फुटीच्या सरी सोडून मी ऊस लावण करून घेतली.
हा.
ऊस लावण करत असताना कुठलाही खात वगैरे आम्ही टाकलेला नाही.
नाही.
आणि ऊस वापून निघाल्यानंतर सर्वप्रथम ज्याला आपण अमोनी म्हणतो, हां, तर त्या ह्याच्यामध्ये आपण युरियाचा एक डोस दिला, पाण्याचा युरियाचा डोस दिला.
हा. अमोनियम सल्फेट. हा. अच्छा, अमोनिया पाण्यासोबत युरियाचा डोस दिला. हा हा हम्म.
आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस तणनाशक वगैरे मारायची वेळ आली त्यावेळेस तणनाशक मारलेलं आहे.
हा.
खुरपणी मी अजिबात केलेली नाही.
हम्म.
दुसरा विषय असा आहे की 25-30 दिवसाला एक डोस मिळेल अशी व्यवस्था.
हा.
आणि त्याचं
कशी म्हणजे कशी व्यवस्था कशा पद्धतीने केली तुम्ही?
मी
म्हणजे व्यवस्था प्रत्येक वेळी खत टाकलं का आंतर मशागत करून खत टाकलं का काय केलं तुम्ही?
हां, सुरुवातीला मी आंतरमशागत केली, बैलाच्या कुळवानीच आपण मेहनत केली आणि त्याच्यामुळं मला माझा खुरपणाचा खर्च वाचला.
हा. हा. बर.
बैलाच्या ह्याच्यानी पाळी मारल्यामुळं माती लागत राहिली आणि तणही हे झालं.
हम्म.
फक्त कात्रीतलं तण जे आहे ते तणनाशकानं मी त्याला डिस्ट्रॉय केलं.
म्हणजे अशा किती पाळ्या आपण मारल्या?
4 पाळ्या मारल्या.
चार पाळ्या मारल्या.
हो,
चारही पाळ्या मारत असताना चारही वेळा तुम्ही काही खताची मात्रा जी दिली तुम्ही, 3 वेळा खताची मात्रा दिली, तर कोणता खत तुम्ही वापरला त्याच्यामध्ये?
3 वेळा दिले, 3 वेळा खताचे. मी 10-26-26 युरिया, सुपर बोरॉन वगैरेचा झिंक आणि असलेला, हां, झिंक कोटेड असलेला दाणेदार सुपर आणि अमोनिया.
हा. अच्छा, झिंक कोटेड असलेला. हा हा हा. हा.
आणि दुसरा डोस दिला तो त्याच्यात addition to that potash
Potash, MOP, muriate of potash, म्हणजे हे सुरुवातीला दिलेलं आहे.
MOP हां दिलेलं आहे.
आणि आज जवळपास आपले 5 महिने पूर्ण होत आहेत.
होय,
5 महिने पूर्ण होत आहेत. बरेच काही म्हणजे ह्याच्यामध्ये कुणी आळवणी करतं, ड्रिंचिंग ज्याला आपण म्हणतो, कोणी फवारण्या करतात किंवा बाबा म्हणजे ह्या पद्धतीने यायचं असेल तर म्हणजे असं कुठलं काही आपण केलेलं आहे ह्याच्यामध्ये?
ते काहीच केलेलं नाही. हो, नाही, काहीच केलेलं नाही.
तरी म्हणजे ह्या परिस्थितीमध्ये हा ऊस आहे.
हो,
तर मित्रांनो, आपण हे प्रामाणिकपणे सांगू, म्हणजे शेतकरी सांगतायत की म्हणजे हे पॅटर्न ते पॅटर्न, एवढ्या आळवण्या तेवढ्या आळवण्या, एवढ्या फवारण्या किंवा एवढ्या फवारण्या, ह्या सगळ्याच्या व्यतिरिक्त सुद्धा तर ह्याच्यामध्ये कुठलंही ह्युमिक ऍसिड असेल किंवा कुठल्या आळवण्या, ड्रिंचिंग किंवा कुठल्या फवारण्या न करता साध्या आणि सरळ पद्धतीने एक 4 वेळा कुळवाची पाळी ज्याला आपण म्हणतो आणि 3 वेळा 10-26-26 ज्याला आपण म्हणतो, जो की जनरली ऊसासाठी येणारा खत आहे, त्याचा वापर करून ह्या प्रमाणात ऊस आलेला आहे. जे की आजच्या तारखेमध्ये जरी आपण पाहिलं तर त्याचा पेराचा अंतर असेल किंवा त्याच्या कांड्याची साईज असेल किंवा फुटव्याची संख्या ज्याला आपण म्हणतो. बरेच वेळा असं म्हणलं जातं की बाबा ऊसामध्ये 40,000 संख्या असेल तर आपलं एवढं टनेज येऊ शकतं, किंवा हे जे आहे ह्या ऊसामध्ये आपल्याला कुठेतरी तो प्रकार दिसून येतो आहे. आणि हे करत असताना सगळं साध्या पद्धतीने केलेलं आहे. शेतकरी बांधवासाठी तुम्ही काय सांगाल? म्हणजे ही पद्धत जी आहे ती बरेच लोक म्हणतात की कुळव मारल्यानंतर मुळा तुटतात, असं काही होतं, त्याचा तुम्हाला काय फायदा झाल्यासारखा वाटतो?
मी यापूर्वी एक 8-10 वर्षाखाली पानचिंचोलीला माझं शेत आहे, तिथेही ऊस लावला होता. मी तिथं 5 कुळवाच्या हे केल्या होत्या, पाळी मारल्या होत्या.
पाळ्या घातल्या होत्या.
आणि त्याच्या मागं मी खात केलं होतं, 96 टनाचा ॲव्हरेज मला मिळालं.
96 टनाचं प्रति एकर टनाचं.
96 टनाचा ॲव्हरेज प्रति एकरी टन.
या वर्षी अपेक्षित आता तुम्हाला अजून तुमचे फक्त 3 एकरी एक पोतं 10-26-26 तुम्ही आतापर्यंत वापरलेलं, दुसरा कुठलाही खत वापरलेलं नाही, कुठली आळवणी केलेली नाहीये.
हो, नाही.
आता ह्या डोसमध्ये तुम्ही वापरल्यानंतर तुम्हाला काय अपेक्षित, म्हणजे असं तुम्हाला काय वाटतं की बा कुठपर्यंत आपण जाऊ शकतो?
मी माझी अपेक्षा.
कारण तुमचा मागचा 9 वर्षाचा जो अनुभव आहे, तुम्ही त्यावेळी 95ला गेलो असं म्हणताय, तर आजच्या ह्याच्यामध्ये ते अंतर किंवा ह्याचा फुटव्याची संख्या हे सगळं जर आपण एक थोडंसं हे केलं तर आजच्या तारखेमध्ये अजून ह्याला खूप, आता 5 महिने पूर्ण होत आहेत आणि अजून खूप कार्यकाळ पुढे आहे, तोडणीचा कार्यकाळ खूप पुढे आहे.
हो हो हो, आहे, बरोबर.
आणि आजच्या तारखेमध्ये आपण बघू शकता की 10 कांड्यावर आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हे 10.
10.
मित्रांनो 10 कांड्यावर ही आहे. पेराचं अंतर जर आपण बघितलं तर चांगल्या पद्धतीचा हा आहे. तर हे सगळं ॲव्हरेज बघितलं तर आपण कुठे ह्याला पोहोचू शकतो किंवा पोहोचू असं काही तुमची कल्पना आहे का?
माझी अपेक्षा आहे 70 ते 75 टनाचं ॲव्हरेज मिळावं, अशा पद्धतीचं नियोजन आपल्याच मार्गदर्शनाखाली मी करतोय नेहमी.
अच्छा अच्छा, धन्यवाद मित्रांनो. माझ्या माहितीप्रमाणे हा 75च्या खूप पुढे जायला पाहिजे, तरी आता त्यांची म्हणजे मिनिमम अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. आपण 100% ह्या ऊसामध्ये जर आता अजूनही थोडंसं लक्ष घातलं तर 100 गाठण्याचा प्रयत्न करू शकतो, अशा पद्धतीचा ऊस आहे. sheti bhati या चॅनलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढे शेतकऱ्यांना पाठवायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद सर्वांचे, धन्यवाद सर, धन्यवाद.
धन्यवाद.